नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा उशिरा का होईना काल रात्री का म्हणजे काल सायंकाळी मंत्रिमंडळ विस्तार झाला, मात्र धाराशिव जिल्ह्याच्या पदरी निराशाच पडली. धाराशिव जिल्ह्यातून महायुतीकडून भूम परांडा भूमवाशी या मतदारसंघातून माजी मंत्री असलेले प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत, तर तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे माजी मंत्री असलेले राणा जगजितसिंह पाटील हे दोन उमेदवार विधानसभेवर निवडून गेले. या दोन्ही आमदारांना आपणाला पक्षश्रेष्ठी मंत्रिमंडळात स्थान देणार असा दांडगा आत्मविश्वास होता, पण त्यांचा हा दांडगा आत्मविश्वासातली हवा पक्षश्रेष्ठींनी कधी काढून घेतली हे त्या दोघांनाही कळ कळालं नाही. डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत हे तर ज्यावेळेस शिवसेनेत फूट पडली त्यावेळेस एकनाथ शिंदेसाठी अगदी उजवे हात होते. बहुतांशी व्यवहार आणि आमदारांशी बोलणं हे सर्व कामं त्यांनी पार पाडली असं सांगितलं जात होतं. त्यामुळं शिवसेनेत एकनाथ शिंदेनंतर जे काही एक दोन असतील त्यानंतरचा क्रम प्राध्यापक तानाजी सावंत यांचा आहे असं बोललं जात होतं. मात्र तसं काही नव्हतं असंच आता स्पष्ट झालं आहे. तानाजी सावंत यांनी त्यावेळी शिवसेनेत फूट पाडण्यास ना त्यांच्या त्यांना उद्धव ठाकरेंनी मंत्रिमंडळात स्थान दिलं नव्हतं, हेही एक कारण जेवढं प्रकर्षानं पुढं आलं होतं तेवढंच एक आणखी एक कारण होतं की त्यांच्या जे एस पी एम इन्स्टिट्यूटला डीम युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळवणं हे त्यांचं खऱ्या अर्थानं मुख्य ध्येय होतं. आणि मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर अगदी पाच सहा महिन्यात एका मंत्रिमंडळ बैठकीत जे एस पी एमला डीम युनिव्हर्सिटीचा दर्जा देण्याविषयीचा ठराव मान्य करण्यात आला आणि जे एस पी एम ही तानाजी सावंत यांचं शैक्षणिक साम्राज्य मुक्त म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणून त्या मन त्याला मान्यता मिळाली. केंद्रातील यू जी सीने पण त्याला मान्यता दिली आणि त्यांचं तसं त्यांनी ध्येय गाठलं होतं आणि त्यामुळंच मग ते <clears throat> त्यांचा मतदारसंघाकडे पण जास्त लव लक्ष नव्हतं आणि पालकमंत्री असूनही जिल्ह्याकडे पण ते दुर्लक्षच करत होते असं चित्र काही दिवस होतं. त्यातच त्यांचा बोलघेवडेपणा, बेछूट बोलणं हा जो त्यांचा स्थायी भाव आहे तोही त्यांना मंत्री यावेळी मंत्रिपद न मिळण्यात मोठा अडसर ठरला. आणि मुख्य म्हणजे त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाबाबत केलेली वक्तव्य.
जिल्ह्यात भाजपबरोबर त्यातली त्यात आमदार राणा जगजित सिंह बरोबर न जमवून घेणं हे त्यांच्या मंत्रिपदा पदाच्या त्यासाठी खऱ्या अर्थानं मोठा अड अडसर ठरलं आणि त्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही. आणि मग ते तसे सनकी स्वभावाचे. इकडं मंत्रिमंडळाची मंत्रिमंडळाची यादी जाहीर झाली. नागपूरच्या राजभवनावर मंत्री मंत्र्यांना शपथविधीच्या कार्यक्रमाची लगबग सुरू झाली आणि प्राध्यापक तानाजी सावंत नागपूरमध्ये ज्या रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये मुक्कामाला थांबले होते त्या तिथून त्यांनी गबाळावरून लागलीच तिथून त्या मंत्रिमंडळ शपथविधीला ते गेले नाही, ना नागपूरमध्ये थांबले, थेट त्यांनी पुणे गाठलं असावं असंच दिसतं. असो, राणा जगजितसिंह पाटील यांना ज्यावेळेस ते नुकतेच राजकारणात आले होते, दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील हे निसटत्या मताधिक्याने विजयी झाले होते. त्यामुळं त्यांना तेही आपतेष्ट पक्षश्रेष्ठी असल्यामुळं प्रथम राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात स्थान मिळालं. मग त्यांनी <clears throat> विधानसभेची कळंब मतदारसंघातून एक निवडणूक, कळंब धाराशिव मतदारसंघातून निवडणूक ही जिंकली. परत त्यांना मान राज्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं होतं. पुढं त्यांनी काही याच्यामुळं राष्ट्रवादीचा त्याग करून ते भाजपत त्यांनी प्रवेश केला. भाजपनं त्यांना तुळजापूर विधानसभेची उमेदवारी दिली, तिथून ते विजयी झाले. पहिल्या वेळी त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले, दुसऱ्याही वेळी ते विजयी झाले, पण याही वेळी त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. याची कारणं काय आहेत? तर त्यांचं असलेलं मर्यादित प्रभाव क्षेत्र, महायुतीतील इतर पक्षांना जवळ न करणं आणि एवढं प्रचंड एकशे बत्तीसच्या आसपास भाजपचे आमदार निवडून आल्यानंतर कोणाला मंत्री करावं हा जसा देवेंद्र फडणवीसांना प्रश्न होता, आणि त्या ह्याच्यातून राणा जगजित सिंहाचं नाव मंत्रिपदाच्या यादीत येऊ शकलं नाही. तसं एक खाजगी चर्चा सध्या ऐकू येत आहे, ती म्हणजे राणा जगजित सिंह पाटील यांना देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात घेण्याच्या तयारीत होते, पण ते त्यांना राज्यमंत्री व्हा असा आग्रह धरत होते. आणि साहजिकच आपण दोन वेळेस राज्यमंत्री होतो, जवळपास दहा वर्ष तीन वेळेस मी विधानसभेत निवडून आलो असं त्या ह्याच्यामुळे त्यांनी ते राज्यमंत्रीपद नको असं म्हणल्याचं बोललं जात आहे असो. आणि त्यामुळं त्यांची मंत्रिपदाची संधी हुकली. साहजिकच बऱ्याच कालावधी नंतर धाराशिव जिल्ह्याला मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. याचा काय फायदा की तोटा होतो हे आता काळ सांगेल. असो.
बघा आता शिंदे गटाच्या तानाजी सावंतांचा पत्ता कट झालेला आहे. मंत्रिपद न दिल्यानं आता तानाजी सावंत देखील नाराज आहेत. बघा आता नाराजी नाट्य सुरू झालंय, कारण शपथविधी सुरू असतानाच सावंत हॉटेलमधून निघाले. त्याच्या आपण दृश्य बघतोय. रेडिसन्स ब्ल्यू हॉटेलमधून सावंत निघून गेले, राजभवनावर ते आले देखील नाहीत. शिंदे गटाच्या तानाजी सावंतांचा पत्ता कट झालाय. अशी चर्चा आहे की भाजपनं तानाजी सावंतांना विरोध केला, त्यांना मंत्रिपद देण्यास विरोध केला होता. शपथविधी सुरू असताना सावंत हॉटेलमधून निघाले, आपण ते दृश्य बघतोय. त्यांचं सामान गाडीत भरलं जातंय आणि शपथविधी सुरू असतानाच रेडिसन्स ब्ल्यू हॉटेलमधून ते निघून गेले. तानाजी सावंत हे धाराशिवचे आमदार आहेत, सिनियर आमदार आहेत. शिंदे सरकारमध्ये ते आरोग्यमंत्री होते, मात्र त्यांच्या आरोग्य खात्याचा देखील कारभार वादग्रस्त होता आणि त्यांची वक्तव्य देखील वादग्रस्त होती. मंत्रिपद न दिल्यानं तानाजी सावंत नाराज झाले आणि शपथविधी सुरू असतानाच त्या ज्या हॉटेलमध्ये ते उतरले होते रेडिसन्स ब्ल्यू, त्या हॉटेलमधून ते निघून गेले. ते दृश्य आपण बघतोय. त्यांचं सामान त्यांचं गाडीत भरलं जातंय.
उमरेकोठ्या परिसरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमित विश्वनाथ उमरे यांच्या मातोश्री शांता विश्वनाथ उमरे यांचं उद्या वर्षश्राद्ध आहे. त्या वर्षश्राद्धानिमित्त उमरे बंधूंनी आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. उमरेकोट्यावरील देवी मंदिराच्या प्रांगणात हे रक्तदान शिबिर होणार असून या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन अमित विश्वनाथ उमरे आणि त्यांच्या बंधूंनी केलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.